C Marathi, चर्चाही होणारच.
मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूर इथं मंजूर झाल्यानं कोल्हापूरकरांसाठी आनंदाची बाब आहे. यासाठी कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातून सर्व वकील बार असोसिएशनच्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून आंदोलन मोर्चे सुरू होते. यामध्ये चंदगड वकील बार असोसिएशनचा वाटा आहे. त्यामुळे चंदगड वकील बार असोसिएशनच्या सर्व वकिलांचे विविध पक्ष संघटनेच्या वतीनं सर्व वकिलांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आलं. यावेळी झालेल्या कार्यक्रमात ब्लॅक पॅन्थर पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांनी कोल्हापूरला उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच मंजूर झाल्यामुळं लोकांचा वेळ, पैसा व मानसिक त्रास कमी होणार असल्याचं सांगून यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य सरन्यायाधीश भूषण गवई यांचं विशेष अभिनंदन करून त्यांचे आभार मानले. तसेच सर्व वकिलांचं अभिनंदन केलं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे चंदगड तालुका युवा अध्यक्ष पांडुरंग बेनके, सामाजिक कार्यकर्ते व जंगमहट्टी गावचे माजी सरपंच विष्णू गावडे यांनी मनोगत व्यक्त करून सर्व वकिलांचं अभिनंदन केलं व पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी चंदगड तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन तानाजी गडकरी, दौलत साखर कारखान्याचे माजी संचालक शेखर गावडे, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट छाया पाटील, सर्व वकील मंडळी, ब्लॅक पॅन्थर पक्षाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक दीपक कांबळे, पंडित कांबळे, सुधाकर कांबळे, वैजनाथ कांबळे, प्रकाश कांबळे, नारायण किरमटे, नागेश कांबळे आदी उपस्थित होते. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.